एक
होतं का चेक लाईट गेली.
रणारागिणीची कुस्ती लागते आखाड्यावरती. वेदिका डोंबाळे बारामती. काजलला सरावाला सरावाला काजललाच आहे हनुमंत पवारच्या मार्गदर्शनाखाली. आणि तुझं नाव सांग बाई. माहिरा शेख भवानीनगर, सिकंदर शेख यांची कन्या आणि संदीप डोंबाळे यांची वेदिका डोंबाळे कन्या. दोघींचे पिताश्री इथं हजर आहे. डीजेवाले एकच मिनिट.
नाही तुम्हाला नाही अजून.
माहिरा शेख आणि वेदिका डोंबाळे. माहिरा शेखचा कब्जा घेतलेला वेदिका डोंबाळेनं. अशी कुस्ती मुलींची चालू झाली. सगळ्यात मोठी शक्ती नारी शक्ती, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी.
नाही ते मोठं पोरग आहे, मोठा आहे दिले.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सवानिमित्त हे कुस्ती मैदान. मर्दुमकी आणि पुरुषार्थ जपणारा खेळ म्हणजे कुस्ती. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वेदिका हात वरती कर गा. वेदिका डोंबाळे विजयी झालेले आहे. संदीप डोंबाळे यांची कन्या आणि माहिरा सुद्धा तिच्यासोबत चांगली लढलेली आहे. सिकंदर शेख भवानीनगर यांची कन्या. एकावन्न नंबर.